सिडको दोन वर्षात तीन हजार दोनशे एक्कावन्न कोटींची घरं बांधणार आहे. ए आय वापरून बनावट आधार कार्ड बनवली जात आहेत. मुस्लिमांनी जास्त नमाज पढू नये असा कुवेतनं नवीन आदेश काढलाय, तर बीकेसीत पर्यावरण भवन उभं राहणार आहे. पंधरा वर्षांपासूनचा घराचा संघर्ष संपलाय आणि आता यशस्वी जयस्वालच्या फॉर्मवर सगळ्यांचं लक्ष आहे. इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजीमध्ये सयाजी शिंदे आणि गिरीश कुलकर्णी दिसणार आहेत. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पाच एप्रिल, वार शनिवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे सिडकोच्या घरांची. दोन वर्षात सिडको महामंडळ नवी मुंबईत तब्बल तीन हजार दोनशे एक्कावन्न कोटी रुपयांचा खर्च गृह प्रकल्पांवर करणार आहे. सिडकोचे व्यवस्थापकीय संचालक विजय सिंघल यांनी अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सिडकोचा दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प सादर केला. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासह गृहनिर्माण, नैना मेट्रो, इंटरनॅशनल एज्युसिटी आणि पाणी पुरवठा योजना अशा विविध प्रकल्पांसाठी तरतूद असलेला चौदा हजार एकशे तीस कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर करण्यात आला. सिडकोनं तयार केलेल्या सव्वीस हजार घरांची लॉटरी काढली आहे, तर आगामी काळात आणखीन पंचवीस हजार घरांचं बांधकाम सुरू होणार आहे. सर्वांसाठी घरं या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या महत्वाकांक्षी योजनेअंतर्गत सिडकोचं सुमारे एक लाख घरं बांधण्याचं लक्ष आहे. त्या दृष्टीनं सिडकोनं नियोजन करण्यासाठी अर्थसंकल्पात भरीव तरतूद केली आहे. सिडकोनं वैशिष्ट्यपूर्ण अर्थसंकल्प सादर करून भविष्यासाठी आव्हानात्मक उद्दिष्ट ठेवलंय. आजपर्यंत सिडकोनं अनेक आव्हानं यशस्वीपणे पूर्ण केली आहेत. अर्थसंकल्पातली पारदर्शकता, उत्तरदायित्व, उत्तम लेखांकन प्रथा आणि कामगिरी या तत्वांद्वारे राज्याची आणि महामंडळाची प्रगती साध्य करण्याचं सिडकोचं उद्दिष्ट स्पष्ट होत आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ए आयच्या आणखी एका पराक्रमाची. घिबली शैलीत फोटो तयार करणाऱ्या ए आयचा आणखी एक पराक्रम समोर आलाय. A I app chat G P T आता बनावट आधार आणि पॅन कार्ड तयार करणाऱ्यांसाठी घिबलीपेक्षाही पुढे गेलाय. हे आधार कार्ड मूळ कार्डाशी इतकं जुळतं की ते ओळखणं कठीण होतंय. काही दिवसांपूर्वी चॅट जीपीटीनं घिबली शैलीत फोटो तयार करून सर्वांना खूप मजा दिली होती. हे फीचर लॉन्च झाल्यानंतर काही तासातच सोशल मीडियावर घिबली स्टाईलच्या फोटोंची गर्दी झाली. लोकांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर मूळ आणि घिबलीचे फोटो एकत्र शेअर केले. अजूनही हे चालूच आहे, अजूनही करतायत. हा ट्रेंड अजूनही चालू असतानाच चॅट जीपीटीशी संबंधित आणखी एक नवीन प्रकरण समोर आलंय. हे प्रकरण म्हणजे या माध्यमातून होणाऱ्या फसवणुकी. जसं की लोकांनी त्यांचे फोटो सोशल मीडियावर शेअर केले आहेत, त्याप्रमाणे आता ए आय वापरून बनवलेल्या आधार कार्ड आणि पॅन कार्डचे फोटो शेअर केले जात आहेत.
काही सूचना देऊन चॅट जीपीटी कोणाचंही बनावट आधार कार्ड तयार करतंय. सोशल मीडियावर अनेक वापरकर्त्यांनी त्यांच्या मूळ आणि बनावट आधार कार्डसह फोटो शेअर केले आहेत. तसंच ते लिहित आहेत की ए आय त्वरित पॅन आणि आधार कार्ड बनवतंय, जे भविष्यात धोका असू शकतं. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कुवेत सरकारच्या एका अजब निर्णयाची. मशिदींमध्ये वाढता विजेचा वापर आणि संभाव्य वीज संकट लक्षात घेता कुवेत सरकारनं एक मोठा निर्णय घेतलाय. या निर्णयाअंतर्गत देशातील सर्व मशिदींमध्ये नमाज कमी करण्याचे आणि पाण्याचा अपव्यय थांबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. या पावलाबद्दल धार्मिक समुदायात खळबळ उडाली आहे, परंतु ऊर्जा संकटावर मात करण्यासाठी सरकार हे आवश्यक मानतंय. वीज वापर कमी करण्यासाठी मंत्रालयानं इमामांना नमाजाची लांबी मर्यादित करण्याचं आवाहन केलंय. मंत्रालयाच्या परिपत्रक क्रमांक आठ दोन शून्य चोवीस नुसार ऊर्जा, पाणी आणि नवीनीकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या विनंतीवरनं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. या अंतर्गत कुवेतच्या सहा प्रांतांमधल्या सर्व मशिदींमध्ये काही निश्चित वेळेसाठी वीज बंद राहणार आहे. ही कपात झुहरच्या अजानानंतर अर्ध्या तासापासनं अस्रच्या अजानच्या पंधरा मिनिटांपूर्वी आणि अस्रनंतर ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत लागू असेल. हे पाऊल कुवेत सरकारच्या राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन मोहिमेचा एक भाग आहे, जे उन्हाळ्यात विजेची वाढती मागणी लक्षात घेऊन राबवलं जात आहे. सरकारचा असा विश्वास आहे की मशिदींमध्ये वीज आणि पाण्याचा वापर कमी करून देशभरात ऊर्जा संतुलन राखता येणार आहे. सतत वाढणाऱ्या भारामुळे ग्रीडवर दबाव येत असल्यामुळे हा निर्णय तांत्रिकदृष्ट्या देखील आवश्यक बनलेला आहे. या निर्णयाबाबत काही वर्तुळात असंतोष असला तरीही सरकार याला काळाची गरज मानतंय. ते म्हणतायत की धर्माचं पालन करूनही पर्यावरण आणि संसाधनाचं रक्षण करता येतं. पॉडकास्टची चौथी बातमी आहे पर्यावरण भवनाची. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे मुख्यालय म्हणजेच पर्यावरण भवनाची भव्य इमारत वांद्रे कुर्ला संकुलात उभी राहणार आहे. त्यासाठी एम एम आर डी एनं तब्बल तीन हजार चारशे चौरस मीटरचा भूखंड एम पी सी बीला ऐंशी वर्षांसाठी भाडेतत्वावर देण्यास मंजुरी दिली आहे. या माध्यमातून एम एम आर डी एला चारशे अडुसष्ट कोटी रुपयांचा महसूल मिळणार आहे. या भूखंडावर जवळपास चार एवढा एफ एस आय मिळणार आहे. भाडे करार शुल्कापैकी पंचवीस टक्के रक्कम दोन महिन्यांच्या आत आणि उर्वरित पंच्याहत्तर टक्के रक्कम पुढल्या दहा महिन्यात भरावी लागणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात म्हाडाच्या सोडतीची. गोरेगाव पश्चिम इथल्या सिद्धार्थनगर सहकारी गृहनिर्माण संस्थेच्या आर नऊ भूखंडावरल्या पुनर्वसन प्रकल्पातील रहिवाशांचा सुमारे पंधरा वर्षांपासूनचा घरासाठीचा सुरू असलेला संघर्ष अखेर संपलाय. म्हाडाच्या मुंबई गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळामार्फत पात्र असणाऱ्या सहाशे त्रेसष्ट सभासदांसाठी संगणकीय सोडतीद्वारे पुनर्वसन इमारतीमधल्या सदनिकांची निश्चिती केली जाते. त्यामुळे कुणाकुणाला इमारतीत कुठल्या मजल्यावर कोणती घरं मिळणार हे निश्चित झालंय.
या सगळ्या सहाशे त्रेसष्ट सभासदांना त्यांच्या सदनिकांचे ताबापत्र आणि चाव्या सोमवारपासनं वांद्रे इथल्या म्हाडा गृहनिर्माण भवनातील मुंबई मंडळ गोरेगाव विभागाचे कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयातनं प्रदान करण्यात येणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. राजस्थान रॉयल्स आणि पंजाब किंग्स यांच्यामध्ये I P L साखळी फेरीचा सामना रंगणार आहे. या प्रसंगी यशस्वी जयस्वालच्या फलंदाजी फॉर्मकडे सगळ्यांचं लक्ष असणार आहे. देशांतर्गत स्पर्धांसाठी मुंबईला सोडून गोव्याशी हातमिळवणी केल्यानंतर यशस्वी पहिल्यांदाच I P एलचा सामना खेळणार आहे. मागील तीन लढतींमध्ये त्याला एक, एकोणतीस व चार अशा धावाच करता आल्या आहेत आणि याच कारणामुळे आता त्याचा फलंदाजीचा हा फॉर्म निर्णायक ठरणार आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात अभिनेते सयाजी शिंदे आणि गिरीश कुलकर्णी यांची. अभिनेते सयाजी शिंदे आणि गिरीश कुलकर्णी यांनी मराठीबरोबरच हिंदी तसंच साऊथच्या चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. या दोन्ही कलाकारांचा चाहता वर्ग अफाट आहे. दोन्ही कलाकारांनी हे आपले अभिनय कौशल्य आणि विविध भूमिका साकार करून सिद्धही केलंय. आता हे दोन आघाडीचे कलाकार इन्स्टिट्यूट ऑफ पावटॉलॉजी या चित्रपटासाठी एकत्र आले आहेत. हा चित्रपट अकरा एप्रिल रोजी प्रदर्शित होतोय. यामध्ये सयाजी शिंदे आणि गिरीश कुलकर्णी यांची पहिल्यांदाच अभिनयाची जुगलबंदी पाहायला मिळणार आहे. हा सिनेमा अकरा एप्रिलपासून प्रदर्शित होतोय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.